नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पेणमध्ये मोठ्या उत्साहात साजरी. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती पेण शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पेण शहरातील आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांची डॉक्टर बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यासाठी गर्दी झाली होती. पेण येथील वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी व संघटनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आपापली हजेरी लावली होती. नगरपालिकेकडून मुख्याधिकारी तथा नगरपालिकेचे प्रशासक जीवन पाटील यांनी डॉक्टर बुद्ध पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. भाजपकडून महानगराध्यक्षा प्रीतम पाटील, महानगरपालिका पक्षप्रतोद अनिरुद्ध पाटील, मा उपनगराध्यक्षा वैशाली कडू, मा नगरसेवक जनार्दन जाधव, मा नगरसेवक संतोष पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेबांना व छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली. तर शिवसेना उबाठा गटाकडून रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, तालुका प्रमुख समीर म्हात्रे, शहर प्रमुख सुहास पाटील, मा तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे आदींनी देखील डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना दिली. तसेच पेण पोलीस ठाणे व शांतता कमिटी पेण यांच्याकडून देखील मानवंदना देण्यात आली. तसेच ॲडव्होकेट प्रमोद कांबळे यांच्यासह वेगवेगळ्या भीम अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जाऊन डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना दिली. पेण नगरपालिकेकडून नगरपालिका कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर बाबासाहेबांच्या भव्य बॅनर लावून सेल्फी पॉइंट तयार केले होते. तर नगरपालिका सभागृहामध्ये व्याख्यानाचे देखील आयोजन करण्यात आले होते. आज दिवसभर पेण शहरात पूर्णतः डॉक्टर बाबासाहेब अनुयायांची आंबेडकर चौकात ये जा सुरू होती. तसेच सायंकाळी पेण शहरात ढोल ताशाच्या गजरात डॉक्टर बाबासाहेबांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. महानगराध्यक्षा प्रीतम पाटील यांनी जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
आंबेडकर यांची आज 134वी जयंती. या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी समाजातील प्रत्येक घटकाचं जीवन सुखकारक कसं होईल यासाठी आयुष्यभर प्रयत्न केला. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध जो पिईल तो गुदगुदल्याशिवाय राहणार नाही. या माध्यमातून समाजात शिक्षणाची जनजागृती केली. त्याचप्रमाणे दुर्बल घटकाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी स्वतःचं आयुष्य देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही जयंती आणि त्यानिमित्त त्यांना कोटी कोटी वंदन करते आणि शुभेच्छा देते सर्वांना. धन्यवाद.
तसेच शिवसेना उबाठा गट प्रसाद भोईर यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
आणि आजच आज आपण ज्या पद्धतीने एकसंघ उभे आहोत, ही खरं तर बाबासाहेबांची देण या भारतीय संस्कृतीला आहे. तेव्हा पुन्हा एकदा बाबासाहेबांचे विचार आठवून त्यांच्या स्मृतींना वंदन करून सर्व तमाम भारतीयांना, सर्व जनतेला डॉक्टर भीमराव आंबेडकर जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.